कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, चांगल्या पद्धतीने पाऊस होऊन गेला आहे, दव धुकं पडलं आहे. निश्चितच करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याचे चान्सेस जास्त प्रमाणामध्ये राहतील. तर या ठिकाणी बघू शकता, चांगल्या पद्धतीमध्ये दव पडलेला आहे, पूर्णपणे ओलं ओलं झालेलं आहे, चांगलंच ओलं ओलं या ठिकाणी झालं आहे. करपा रोगाचे चान्सेस निश्चितच जास्त प्रमाणामध्ये वाढण्याचे चान्सेस राहतील. तर याला जी महत्त्वाची जी फवारणी असणार आहे ती कोणती करणं गरजेचं आहे, तर एक निश्चितच आपण व्हिडिओच्या स्वरूपामध्ये देणार आहोत. निश्चितच ते आपण सर्वजण या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये समजून घ्या. Rishikesh Kokate, good morning sir ji, good morning. या अशा पद्धतीमध्ये आजची हार्वेस्टिंग फुलं आहेत. बाजारभाव थोडेसे डाऊन आहेत, पण काही हरकत नाही, चांगल्या पद्धतीमध्ये सेट होतील. Deepak Ganwat, good morning sir ji, good morning. Sanket Sawant, good morning sir ji, good morning. दव पडले, धुकं पडले, चांगल्या पद्धतीमध्ये पिकांवरती येणारे रोगराईला आमंत्रण देणारच राहील. करपा रोगाचा प्रादुर्भाव शंभर टक्के वाढण्याचे चान्सेस राहतील. कैलास गायकर, निलेश सर मॉ गुड मॉर्निंग जी, good morning Kailas Shethji, good morning. अशा पद्धतीमध्ये शेवंती पीक आहे कैलास सर आपलं घरचं. क्लॉथर गेमिंग आज वाढले वाढले बघा. मार्केट वाढणार, पोळा आहे, पोळा नवरात्रीची सुरुवात आहे, मार्केट चांगल्या पद्धतीने. शरद पवार, शुभ सकाळ सरजी, शुभ सकाळ. मार्केट वाढले आणि विशेष म्हणजे अजूनही पण कुठेही पण करप्याचा प्रादुर्भाव दिसत नाही आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीमध्ये बघू शकता, अजूनपर्यंत तसं काही वाटत नाही. खालपासूनची पानं अजूनही पण चांगल्या पद्धतीमध्ये हिरवीगार काळभोर आहेत. रामदास साळुंके, शेवंती तोडणी चालू झाल्यावर किती दिवस चालते? आपल्या याच्यावरती आहे, जर का करपा वगैरे नसेल तर चांगल्या पद्धतीने तीन साडेतीन चार महिने चालणार, नाही तर थोड्या दिवसापुरते. कैलास शेटजी छान आहे, thank you सरजी, thank you. Pradeep Shingote, खूपच छान बाग दिसते, good morning, good morning सरजी. क्लॉथर गेम आज एकशे वीस रुपये भाग्यश्री आहे. एकशे वीस रुपये जर भाग्यश्री झाले असेल तर दीडशे रुपये मॅग्नो ऑरेंज राहील आज कमीत कमी.
रामदास साळुंके, मार्केट ऐंशी रुपये झाले पुणे. अगदी बरोबर, मार्केट वाढणार आज पोळ्यामुळं. आज आजचं जो मार्केट आज तोडणी जाईल, उद्या म मार्केटला जाईल, त्याचे बाजार अजून हाय राहतील. रामदास साळुंके, मस्त प्लॉट आहे तुमचा. Thank you सरजी, thank you. पूर्णपणे चांगल्या पद्धतीमध्ये मोठी मोठी फुलं या ठिकाणी चांगली आहे. आणि विशेष म्हणजे अजूनही पण करप्याचं असं कुठं हे नाही, खराब नाही, काय नाही, काय नाही. दव पडले, धुकं पडले, सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीमध्ये, कारण ह्या शेवंतीला उष्णता खूप जास्त लागते. अनुराग डो डोंगरे, येत्या अमावस्येला झेंडू आणि शेवंतीला कोणता स्प्रे घेऊ? झेंडू ड्रीम येलो आहे, अजून चालू नाही झाला. ऐश्वर्या येलो आहे. किरोक्रॉन आणि फॉलिओगोल्ड घ्या, किरोक्रॉन आणि फॉलिओगोल्ड, आणि त्याच्याबरोबर बायोविटा टाका, स्टिकर वापरू शकता. प्रदीप शिंगोटे, शेवंती कळी खोडून काढली, त्यानंतर बुरशीनाशक कीटकनाशक टॉनिक स्प्रे करून घेतला का, तर दुसरा कोणता स्प्रे करावा? प्रदीप सर, आपण हे व्हिडिओ शप शक्यतो देत असतो आणि कुठल्याही स्प्रे करताना शक्यतो तोडणी झाल्यानंतरच करायचा आहे. प्रत्येकाने काळजी घ्या. रामदास गावने, स्कोर रिव्हर्स मारू का सेंट वाईटला? स्कोर रिव्हर्सही चालेल, काहीच अडचण नाही आहे. स्कोर रिव्हर्ससुद्धा चालेल, आत्ता अडचण नाही काही, मारू शकता. पण हाय मॉलिक्युल नको यायला म्हणून म्हणतोय. नॉर्मल स्टेजमध्ये मारलं तरी चालेल, किंवा स्कोर कवच घ्या, ते एक चांगलं आहे. आता इथून पुढे करपा आणि मावळ आहे शंभर टक्के, अगदी बरोबर. हिट वाढली की बऱ्याचशा गोष्टी वाढणार, करपा येणार.
रामदास गवंदे, रमेश गवंदे, ते कोणते कीटक कोणतंही चालेल, तसं काय अडचण आहे. आळीसाठी वापरा एक ॲम्प्लिगो घ्या ना, ॲम्प्लिगो वापरा, ॲम्प्लिगो ॲम्प्लिगो घ्या, म्हणजे एकच कंपनीचं सगळं होऊन जाईल. स्कोरवेसमध्ये ॲम्प्लिगो वापरा सीझन. ऐश्वर्याला ते आत्ता चालू होईल, ते किरकोळ चालेल का? हो चालेल. दीपक गणवट सर, माझ्या झेंडू दसऱ्याला तोडायचा आहे, कळी चांगली आहे परंतु करपा जाणवते, पूर्वी रोको घेतलं, आता काय घेऊ? कोनिकाचा एक वापरून घ्या, कोनिका वापरा, कोनिका. अमोल आहेर, कांदा लागवड करायची आहे, रोप कशात बुडवून लावावे? झेलोरा आहे, इवरगोल आहे किंवा मेटालायजिकल आहे, यांच्यामध्ये बुडवून लावू शकता. रमेश गवांदे, झाडाला लोड आहे, क्रॉसिंगनी होणार ना? फुलं तोडणीनंतर फवारणी करायची, लक्षात घ्या. फुलं तोडल्यानंतर ना स्प्रे टाका, लगेच नाही, नाहीतर स्कॉर्चिंग येऊ शकते शंभर टक्के. दीपक घनवट, ओके. चांगल्या पद्धतीमध्ये फुलं सेट. संदीप लगे, गुड मॉर्निंग सर जी. अमोल आहे सर, टोमॅटो खोडाला बुरशी सड होत आहे, साफ पावडर सोडली जमल का? साफ पावडरपेक्षा रोको द्या, रोको द्या किंवा अलाइट द्या.
दीपक घनवट, आपले शेवंतीचे क्षेत्र किती आणि आज किती माल निघेल? तीस गुंठे क्षेत्र आहे आणि आज किती माल निघते बघूया. आज जर माणसं भेटली तर तोडून घेऊ, आज नाही भेटली तर उद्या तोडू, बघूया. निलेश हिंगणे, कांदा रोप अठरा दिवस झाले तरी तणनाशकाची फवारणी केली तर चालेल का? अठरा एकोणीस दिवसात झाले दादा, काहीच अडचण नाही, बिनधास्तपणे मारू शकता, नो प्रॉब्लेम. गोल अर्धा एम एल, टर्गा सुपर एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे करा, काहीच अडचण नाही. अवधूत बिंगे नमस्ते. अमोल टोमॅटोला फॉस्फरिक ॲसिड सोबत काय सोडावे? मॅग्नेशियम, मॅग्नेशियम द्या, मॅग्नेशियम. डाळिंब बागेत आंतरपीक चालेल का? झेंडू घ्या, झेंडू डाळिंब बागेत, याच्यापेक्षा झेंडू वापरा, झेंडू करा. रामदास साळुंके, दहा सत्तर झिरो पाच सायटोसेल अँट्राकॉलची फवारणी करा नाही. ओके चालेल, काय हरकत नाही, बिंदास चालेल, no problem. Satish Hole, zero आठ सत्तर नंतर काय सोडू? सल्फर द्या, सल्फर. गावरान किचन, शेवंती काळी लव कळी लवकर उमलण्यासाठी काय द्यावं? सल्फर द्या, तिला पण सल्फरच द्यायची गरज आहे आत्ता, सल्फर द्या. शरद पवार, गवती चहाला वाढवण्यासाठी काय फवारावं? आपलं P G R growth promoter म्हणजे वाढीसाठी तुम्ही इसाबियन असेल, फंटॅक प्लस आहे, बायोविटा आहे, ते जरी रेग्युलरली जरी फवारलं केलं तरी चालते, त्याला काय अडचण नाही. जे पी जी आर आहेत ग्रोथ प्रमोटर, त्याच्याबरोबर एकोणीस एकोणीस जरी वापरलं तरी चालते, काय अडचण नाही. हो, लिक्विड सल्फर, अगदी बरोबर, लिक्विड सल्फर द्यायचं, दोन लिटर द्यायचं, दोन लिटर प्रति एकर, तीस गुंठे, पस्तीस गुंठे, दोन एकर, दोन लिटर द्यायचं.
अर्धा एकर असेल तर एक लिटर. रविराज जाहीर करा सर, तोडणी कधी आहे? बघू, आज माणसं मिळाल तर आज करूया, नाही तर मग उद्या करूया तोडणी. धनंजय डोके, शेवंतीला कळी येण्यासाठी काय द्यावे? सल्फरचं ॲप्लिकेशन करा, सल्फर द्या, सल्फर. वैदिक वापरचा रिझल्ट कसा आहे? चालेल ना, काहीच हरकत नाही, वापरू शकता, नो प्रॉब्लेम, काहीच अडचण नाही. दिनकर बारी, अगोदर नेटिव्ह आणि स्कोरची फवारणी केली आहे, आता कोणती गोष्ट घ्यावी, त्यासोबत कोणते औषध? फॉलिओगोल्ड टाका, फॉलिओगोल्ड मेटॅलॉजिकल आणि जटायूचं कॉम्बिनेशन आहे, फॉलिओगोल्ड टाका. आजचं मार्केट आहे होली साहेब सत्तर ऐंशी रुपये, सत्तर ऐंशी शंभर रुपये आजचं मार्केट. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद, दिल से शुक्रिया. चालतंय मित्रांनो, तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये रजा घेऊया. छोट्याशा वेळापुरतं काय आपण आलो होतो, बघूया म्हटलं काय अडीअडचण, काही प्रश्न असतील तर निश्चितच बघूया. तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये रजा घेतोय. धन्यवाद मित्रांनो, शुभ सकाळ, काळजी घ्या.